शाळा मांगली येथे योग विज्ञान शिबिराचा यशस्वी समारोप. जिल्हा परिषद आदर्श पूर्व माध्यमिक शाळा मांगली येथे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते आठ फरवरी दोन हजार पंचवीस या कालावधीत योग विज्ञान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व, शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी योगाभ्यास तसेच नैसर्गिक आणि स्वदेशी उपायाद्वारे आरोग्य कसे जपता येते याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटक उपविभागीय पोलीस अधिकारी मनोज सिडाम सर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीताई रंगारी तर विशेष अतिथी म्हणून श्री सत्यनारायण अनमदार.